या घरात.
चला या या, आगमन आहे आमच्या माग. चला बसा, चला.
चला.
आता इथं आलाय म्हणून मोठी गाडी आणली नाही. भाकरी टाका काय, आणि भाकरी छोट्या छोट्या करा, छोट्या बारक्या नाजूक पापडा. तर नमस्कार मित्रांनो, तर फायनली मेजर आणि त्याची ऑल फॅमिली आलेली. तर रात्रीपासून अपडेटमध्ये होतो आम्ही. तर सकाळी गाडीला बसला तो, तर फलटणमध्ये दुपारी आलता चार वाजता. आता आलाय जवळ. पण आता मला कॉल आलता की मी इथं आलोय सिटीन चौकात, स्टँडला जायचं होतं, सागरला लावणार होतो मी आणायला मोठी गाडी घेऊन, पण तोच इथं आलाय चौकात. आलो पण कुठं काय दिसा नाही. पोरांना खायला घेतो कुठतरी, इथं चौकात थांबला म्हणला, काय दिसा नाही गाड्या. सागर पण इथंच होता, सागरला मी सांगितलं होतं आण म्हणून. आम्ही थांबलोय वाट बघत. शंभू पण आहे इथं, दिसतोय का मामा? इकडे हुडकून हुडकून कटाळा का का पुरीला घेऊन कसा चलत आलाय, बघितलं का? बघितलं का? बघित अरे काय तर वाटाय पाहिजेत. हा हो का वहिनी पाठीमाग, हो का हो का हो का वहिनी म्हणाली माऊली काय त्याच्या आईला सका. आम्ही बघतो इकडं, आम्ही हो का इकडं समधीगड बघून कटाळा आला आम्हाला. हा
येताना येताना येणे सँडल पाडला रिक्षातून खाली.
कुठं पाडला
कुठं पाडला सांग?
बॅग
रस्त्याने गुलाब फेकून. गप्प आहे बाबा.
काय का? आम्ही आम्ही ह्याला काय म्हणलं, ह्याला म्हणलं ती चौक तू बघ, मी चौक बघतोय, ती ती चौक बघ, समजा बघतोय तुम्ही आमच्या माग वय.
सकाळी बसलेलो इष्टीत कसला अवतार झालाय बघ.
अरे काय वाटलं पाहिजेतलं का? बघ माग कोणाचं लक्ष आहे? इकडं बघतोय, तिकडनं येतोय का इकडनं येतोय का इकडनं तिकडनं, त्या सिटो मध्ये बघतोय. म्हणलं खाय घेऊन इथं घेईन आणि इथं एक घेईन.
हा पैलवान,
कशाचं काय का हे आमच्या माग. चला बसा, चला.
चला
आता इथं आलाय म्हणून मोठी गाडी आणली नाही.
चला चला, जायचंय का सांग?
चला नाही नाही चला बसा गाडीवर. पोचलोय आता. कशी ऍडजस्ट केली, सागरच्या गाडीवर म्हणाली आणि बॅगा ठेवल्यात आणि इकडं ही तीन सीटं माझ्या गाडीवर घेतले ते. चला बरं आतमध्ये चल लवकर.
ती सीट चालत येते.
हा प्रियंका, हा प्रियंका तुकडा आणि उतरून टाकाय, चल लवकर पडदिस ना. हा चल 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 चला चला चला, थांब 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 थांब.
मी आलो त्यांना घेऊन.
हा तुकडा उतरून टाकू, म्हणजे कसं आजार पडत नसतं, चांगलं असतं. आजी टाकते ना उतरून तुकडा. आल्या आला का? हा ही पोरांवर न राहू दे, वहिनीवर टाक पाहिला. मग काय तर
तुमचीच नजर लागेल मला.
नाही नाही माऊली आता ते आईला म्हणे मग काकाने तर गाल दोनदा चावला माझा हेतून तर रस्त्यावर.
चावला का गाल चावाय तर कमीच नाही तुम्हाला.
हा चला
या घरात.
चला या या, आगमन आहे.
हा भिताडा जायचंय. अयो खायला किती घेतलंय वहिनी हे?
हे तुमच्यासाठी.
कशाचं काय एवढं असतं वय?
तुमच्यापेक्षा कमीच आहे.
<laughs> हाय का? चला चला बाळानो, या या पिल्यानो, चिमण्या चल.
मामाली आली, गुड्डी माऊली आलं त्या वाट बघून तिकडे.
राधू गुड्डी म्हणाली माऊली आल्या, चल लवकर. हो कोण आलंय बघा. हो कोक हो घेशाच आहे. हो कोक होक हो कृष्णा होक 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 लेकर या या शिरा घरात.
ही इकडे ओ ही काय दुकान
लगा लगा मुक मुक घ्या मुक घ्या मुक घ्या मुक मुक अरे मुक तिथं घे की.
दुर्गा कुठे आहे? दुर्गा दुर्गा झोपली. आता चालू तिकडं, आता चालू आहे खालच्या खालच्या घरनं आता चालू.
घ्या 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 मुक.
दुर्गा आल्या आल्या झोपली, काय कणिकच मळली. खालच्या घरनं माहिती काय?
हा
दोन घर आहेत तिकडं, खालच्या घरनं सगळे तसे मोठे पण नाही.
मुका घेते वय मग.
थांबा की जरा.
हो हो घेत हो हो हो. अरे तुमच्या पोटात दुखतंय, आजार पडला का?
खराब झाली. काय झाली पोरगी एवढी एवढी?
खायचं कोणी? ते पोटात दुखत होतं दोन दिवस झाले.
हे आणि हिला
हाय का प्रियंका? त्यांना ही दे बरं पाणी, पाणी चहा ठेव.
पाणी देऊ द्या की आधी.
मी बा बाप्पा कुठं आलाय बघतो. बघितलं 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 का?
तिथंच बोलत बसले का?
बाप्पा कधी यायचा का? कुठं आलाय? आले बरं का गाडी. आलाय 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 बाप्पा. बघा आता ह्यांना आनंद झाला लगेच.
मी जाते झोपायला, टीव्ही बघायला.
कोण आहे माहिती आहे? कोण आहे
दादा माहिती कोण आहे?
कोण आहे कोण आहे? हो का गाडी आली आता बाहेर. हो का आली गाडी, बघितली हो का मागणं गाडी आली. ह्यांना आता पोच केलं. आ आला, येऊ दे डायरेक्ट आता येऊ दे.
बरं सोमा, रस्ता दाखवतो काय लाईटीने?
हा नाही ते म्हणलं पुढं जायचं ना पुढल्या घरी फिरे. हा
मग काय चाललंय?
तू थोडा खराब झाला
थोडा आर आता तर बरं झालंय, लय खराब झालतो.
हा ना. मग तो आता जम्मूला आहे तिकडं बाउंड्री म्हणल्यावर.
इकडून नाही, इकडून हाडका असे बाहेर निघायला लागली होती.
हम्म गबस चल ये घरात.
जरा भाऊजी पाणी.
हा दे पाणी
डायरेक्ट
त्याला, घरात तर येऊ दिला का तवर तर पाणी. तिचं त्या आणि त्याचं भरीत झालं का? भरीत केलं का?
नाही, आता ते कनेक्ट मळले, आता तर आलंय की वापस.
तू लका माझा भाऊ आला आणि तू भरीत करत नाही.
अहो किती पटापट आवरलं पसारा येऊन तरी.
पटापटा लका तू लका आहे का नाही? माझं बा भाऊ आला आणि तू भरीत केलं नाही. तू तुझं भरीत करी ना.
अहो कर.
ए थांब थांब थांब. हो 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 हो.
भाऊजी लय खराब झाला. नाही, इष्टी चढली.
अरे बाबा, माणसांना कशा कशा नशा होती,
नाही खराब नाही झालं. हम्म.
इष्टी
दारू पिऊन होती, अजून काय भांग खाऊन होती, ड्रग्स खाऊन होती.
हा आणि तुला? हा
मला इष्टीत बसून नशा झाली.
मग बरोबर आहे, मला पण.
त्या एका सीटावर सकाळी बसलो होतो दहा वाजता, ते आता शिकवता
हा अरे तुला तेवढी होती, मला पण कशी होती माहिती का?
हा.
तुझ्या डबल होती मला. कुठं पण बसव, ड्रायव्हर जाग्या बसवलं तर होत.
चार गोळ्या खाल्ल्या रस्त्याने.
मी तर असंच पिकळून जातो, म्हणून आपण इष्टी लांब या. तुला होतं का रे?
नाही हो, मला नाही होत.
काली कागद दाखव.
ठीक आहे, आधार कार्ड काढले.
काली ना?
हम्म.
कोणाचं आहे? कृष्णाचं आहे.
तिघांची बी.
अय, हात पाय तोंड धुवा, चला.
आणि हे कोणाचं आहे?
ते मामीचं हे.
पूजाचं आहे. आणि हे पिवड्याचं आहे.
हां.
बरं झालं.
हात पाय तोंड किती काय एकदा
मग हे आधीच काढलं असतं तर आता आहे त्या टायमिंगला. हे प्रियंका कर ह्यांना तर खायला दे, चल.
हे काय कणिकच मळत होते वा, कणिकच मळली, किचन नीट केलं.
हाय ना, बरं ठीक आहे, जमतंय मित्रांनो. चला आता.
लगेच नाही उशीर होत.
हा जमतंय जमतंय, ठीक आहे. आता ह्यांचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. वहिनी आराम करा आता, मस्त बघे फ्रेश व्हा. बाप्पा पाणी तापवायचं करा, आंघोळ फिंगोळ कराय का?
नाही असं धुवायचं नाही. नाही आंघोळ नाही, सकाळीच केली.
फ्रेश व्हा.
हात पाय तोंड धुतो.
गरम करायला लाव का हिटरला? थोडं बस, थांब, हिटरला लाव.
ए अरे नको
प्रियंका हिटरला पाणी लाव, लाव. ए बस तू थोडा बस,
पाणी कुठे?
सतरा वाजले.
हिटरला पाणी लावते ते.
नाही नाही नाही, हात पाय तोंड धुवायचं फक्त, दुसरं काय करायचं?
थांब की, गरम गरम थांब की, तोंड गरम पाण्याने दुखी. बस बस, हा असू दे, बस तिथं.
डायरेक्ट आंघोळ करतो बरं का, दहा पंधरा बादल्या लागतात मला.
चल
वहिनी बांधतो.
लाव हिटरला पाणी. बाप्पाला लावतोय, माझ्या भावाला.
गार पाणी आहे की गरम?
नाही गार पाणी नाही, माझ्या भावाला जमत नाही. हा गरम लाव, गरम पाणी लाव, लावतोय.
बाबा तुला सांगतो, माझी फक्त काळजी तूच करणार आहे रे. तुझ्याकडे गरम पाणी भेटलं, अरे घरी तर गार बी भेटत नाही. काय सांगावं तुला, स्वतःनीच घ्यावं लागतंय.
गपय नको, लई इज्जत काढू नका, बिचार रडन की.
ही घेऊन जा ही.
तुला कसं वाटतंय बाबा? मनाली आली, कसं वाटतंय तुला?
हा, छान आहे.
कसं वाटतंय तुला?
छान. छान.
तुला काही तिकडला त्या पार्टीतल्या थाप. हा काय तुला कसं वाटतंय ही आले?
तुमच्यापेक्षा छान वाटत.
तुला तुला अरे वेगळं काय बोला की, छान छानच करताय.
छान. छान. मी तुमच्यापेक्षा छान.
ए ताईचा कॉल आला, ताईचा कॉल आला, ताईचा कॉल आला, ताईचा कॉल आला. आता ताईला बोलून घेतो थोडं. ताईचा कॉल आला. तर त्यात गन पावडर समजा ह्यात या.
मला
हा इथं घ्या मेकअपचं हो का, लाली लिपस्टिक समजा हो का इथं समजा नटा पिटा समजा. आपली पांढरी केस गेली आपली समजी पांढरी झाली, इकडे काय लाली ते.
नटाय झोप. आता काय मग कुठं जायचंय आता?
त्यात हाय काय काय पाहिजे असलं तर. आता आम्ही काय केलंय माहिती आहे? कुठं आलोय आपण?
आपण गिरणी तांदूळ.
इथं गिरणीत आलोय मित्रांनो. काय घेतलं आपण?
आई ग तांदूळ.
बाजरी. तर बाप्पाला बाप्पाला काय आवडतं
बाजरी.
मित्रांनो? दुकानला गेलो, बाजरी सात किलो आणली, दळाय आलो, दळून घेतलं, कारण बाप्पाला आवडती बाजरीची भाकर, म्हणून हे पीठ लागतंय बाप्पाला. आणि तेवढ्यात आता संपला गॅस, गॅसवाला घरी येईन. आता तुम्हाला सांगतो टाकी घेऊन बोलवलं या. चल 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 राधू घेऊन बसा, चला
राजू.
चला, हे चल चल प्रियंका, होय ओके बाजरी पीठ. हे काय आला गॅस, गॅस आलाय बाहेर. अयो वहिनी, अयो अयो,
मी शिकली आज.
हा चला.
असलं असतं गॅसला चेष्टा नाही करायची.
ती काय ती तर लय भीती बाबा. आणि बाप्पांनी टाकी कुठे ठेवली होती बघा त्या बिताड्याच्या आड काय नाही यायला. आम्ही टाकी हुडकतोय कुठे कुठे.
ऐ लावा बाई, कुठं आहे तुमचं ते?
तो जोडा घेता का तिकडं असं
येतंय जोडाय, पण ती पिन कुठे आहे बघा ती.
भरीत भरीत बाप्पाला भरीत आवडतं. वांग बघा भाजलं ते
गॅस आहे बरेच ती बघा.
बरं बसलं कॅरम खेळ. इथं ओम आहे, इथं गुड्डी, इथं आरव, इथं मनाली मनाली, इथं राधू, इथं त्रिशा, इथं बाप्पा झोपलाय. आणि माऊल्या तू काय दुर्गाला राखण बसला काय? बघा दुग्या पण झोपलाय, बघितलं का? बरं झालं झोपलाय, नाही तर रडले असते तर. आणि या दोघींचं चालू आहे, काय चालू आहे तुमचं? स्वयंपाक चालू आहे. ही बाप्पासाठी वांगे, कांदा, बाजरी पीठ दळून आणलंय, भाकरी टाका काय. आणि भाकरी छोट्या छोट्या करा, छोट्या बारक्या नाजूक, पापडा आला पाहिजे त्याला काय. हा पापडा आला पाहिजे.